हाय फ्रेंड्स, जय भीम, जय शिवराय सर्वांना, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र. कसे आहेत सर्वजण? मस्तच असाल. तर मी चालले होते आज माझ्या बहिणीच्या गावी मुलांना घेऊन भाऊबीजेसाठी, कारण माझ्या मुलांना बहीण नाही. दोघांमध्ये तिघांमध्ये ती एकटीच बहीण आहे माझ्या बहिणीची मुलगी. तर यासाठी मी तिच्या गावी चालले होते. पाहू शकता गावा जाताना मस्त असं वातावरण होतं, छान हिरवीगार झाडं, निळं शुभ्र आकाश पाहू शकता तुम्ही. कापसू कापूस पिंजल्यासारखं आकाश दिसत होतं बघा. एकदम छान असं वातावरण होतं, मस्त एन्जॉय करत वातावरण आम्ही गेलो. बघा आकाश एकदम कापसासारखं पांढरं शुभ्र आणि निळं दिसत होतं. मग छान आम्ही व्हिडिओ काढून घेतला. मी म्हणलं चला आता ब्लॉगच बनवूया एक आपण. असं करतच आम्ही पोचलो आमच्या बहिणीच्या गावी. आणि ही आहे माझ्या बहिणीची मुलगी चिंगू. मग हिनं दोघांना सुद्धा ओवाळलं, बघू शकता तुम्ही. खूप छोटी आहे तिनं, पण तिला खूप आवड आहे मुलांना हे करायची, भाऊबीजेची, रक्षाबंधनची खूप आवड आहे बहिणीच्या मुलीला. बघा तांदूळ वगैरे मस्त लावत होती, खूप हसत होतो आम्ही तिला सर्वजण. आणि तो साईडला उभारलेला छोटा मुलगा, तो पण माझ्या बहिणीचाच मुलगा आहे. खूप छान आमच्या चिंगूनं दोघांना ओवाळलं वगैरे, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही काय केलं तुमच्या भाऊबीजेला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या मुलांची भाऊबीजसुद्धा तुम्हाला कशी वाटते पाहून नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आमची सृष्टी तीन साडेतीन वर्षाचीच आहे. तर बघा मस्त असं ओवाळलं तिनं, उलटंच ओवाळत होती, तिला सांगितलं तरी पण तसंच ओवाळलं तिनं. मग लगेच माझी मुलं हातातलं सगळं त्याच्या मावशींकडं दिलं आणि दोघंसुद्धा तिच्या पाया पडली, <laughs> छोटे असूनसुद्धा. तर मग झालं, भाऊबीज संपली. तिथून निघालो आम्ही आमच्या मावशीच्या गावी. जायचं होतं मला मच्छी खाण्यासाठी, शेत बघण्यासाठी माझं. मग आम्ही तिथून निघालो माझ्या मावशीच्या गावी जायला. खूप छान निसर्गाचं वातावरण होतं बघा, एकदम मस्त वाटत होतं जाताना. छान असा रस्ता, ट्रॅफिक वगैरे काही नाही. पुण्यामध्ये बघा ट्रॅफिक भरपूर असतं आणि हे सुख अनुभवता येत नाही तिकडं. मग पोचले मावशीच्या घरी. मावशीच्या दारामध्ये बघा असं पेरूचे वगैरे झाडं आहेत, खूप छान पेरू लागले होते. पिकले नव्हते पेरू आणखीन, पण छान लागले होते, मस्त पेरू लागले होते. हे माझ्या मावशीचं घर बघू शकता तुम्ही. आणि ही होती तिथली छोटी आमची मनी म्याव. खूप छोटी होती, आता ही मोठी झाली. हिला थोडंसं खेळवलं आणि मग नंतर आम्ही गेलो शेतामध्ये. शेतामध्ये बघा आमच्या तिकडं ऊस आहे लावलेला.
मस्त मुलं, मिस्टर माझे, काका, आम्ही गेलो सर्वजण शेतामध्ये. छान असा ऊस वगैरे बघितला सगळीकडे हिंडून फिरून, पाहू शकता तुम्ही. मुलांना सुद्धा खूप मज्जा येत होती शेतात फिरायला. आणि हा बघा एवढा सगळा ऊस होता माझ्या मावशीचा. आणि हे होतं तळं, शेताच्या शेजारीच तळं आहे. एकदम ऊसाला चिटकून पाणी होतं, ऊसामध्ये सुद्धा पाणी होतं. आता जरा कमी झाले ऊसामधलं पाणी. आणि हे आहे तळं एवढं मोठं, बघू शकता तुम्ही किती मोठं तळं आहे.
माझ्या आवडतं.
मग झालं तळं वगैरे बघितलं, ऊस खाल्ला आणि मग आम्ही निघालो घरी जायला परत. माझ्या काकांच्या गाडीवरती माझी मुलं आणि आमच्या गाडीवरती आम्ही चाललो आम्ही परत घरी. मग आलो, बघा मुलं कशी मस्ती करत होते आमचे. मग आम्ही घरी आलो. घरी येऊन मग बघ बघू शकता तुम्ही, मच्छी आणली होती माझ्या भावांनी मस्त अशी. मग काय केली मच्छीची भाजी, पाहू शकता माझ्या मावशीने छान असा मच्छीचा रस्सा बनवला होता. खूप छान भाजी झाली होती, एकदम टेस्टी आणि एकदम तरी वगैरे मस्त आली होती. पाहू शकता याच्यावरती. या मग सर्वजण मासे खायला. कोणाकोणाला मासे आवडतात कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या मावशीने मस्त अशा ज्वारीच्या भाकरी केल्या, बघू शकता. अनारसे केले होते माझ्यासाठी, मला आवडतात म्हणून. तर कोणाकोणाला अनारसे आवडतात ते पण कमेंट करून सांगा. मग मच्छी अनारसे वगैरे मस्त जेवण वगैरे करून आम्ही निघालो परत. परतीचा प्रवास आमचा सुरू झाला थोडक्यात. परत धाराशिवला आलो आम्ही येरमाळ्यावरून. मस्त असं बघा रात्रीची वेळ होती, छान हवा वगैरे सुटली होती. मस्त व्हिडिओ वगैरे घेत आम्ही एन्जॉय करत निघालो, परत वापस आलो. पावसाचं वातावरण पण झालं होतं थोडंसं बघा. मग कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा.